बाबडे इकडे सोन्या, त्याला हात द्या वागा, तसं उठता येत नाही माया वाघाला. झालं का नाही जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. ये पिंटे वाघा, ह्याला कॉम्प्लेन खाऊ घातला पण काही मग उंचीला फरक पडला नाही. कॉम्प्लेन खाऊ घातला, कॉम्प्लेनची उंची कमी झाली पण याला काय फरक पडला नाही. वाघा एक वाघा पुढं सरक वाघा. हो का, हा माझा सोन्या वाघा वाघा ब्लेड हाणलं नाही सकाळी. माझा पिंट्या बरं का, पिंट्या ए पिंट्या बाळा वर बघ, आजपासून हा आपला पप्पा. हा पप्पाची पप्पी घे बर का. आणि हो हा आपला पिंट्या. हा हो हो. आज या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा मंडळ वाघ बागणी वागणी बागणीच ना बागणी आज या ठिकाणी माझा कार्यक्रम म्हणजे माझ्या लग्नाचा कार्यक्रम आयोजित केला बरं का. मावशाव माझं लग्न जमत नव्हतं, लग्नाचं वय दोनदा ओव्हरटेक करून निघून गेलं तरी सुद्धा लग्न जमलं नाही. पण आपल्या या ठिकाणी गावकऱ्यांनी मंडळानं लयच मनाव घेतलं आणि माझं लग्न जमवलं. हो, नवरदेव तुमच्या गावातलंच आहे बरं का, नवरी मात्र आळंदीची. हो, तसं माझं लग्न सिटी मारू देऊ नका, लाईव्ह चालू आहे त्यामुळं. या ठिकाणी तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं बरं का. पण घोटाळा असा झाला, आमच्या मामांनी घोटाळा केला. मामा पुढे या, हे काय आमचे मामा आहेत, मामा स्टेअरिंग इकडे फिरवा. असं हे माझे मामा बरं का. मामांनी घोटाळा केला, लग्नाकरता ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला बरं का. आणि त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने जे त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली, मावशी माझा नवरदेवच पळून गेला हो. इकडं आला असं मला समजले बरं का. एक चार पाच हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, ऋतिक दिसत का कुठं पाठीमाग? ऋतिक चल, नाही तर सिस्टीम वाल्यासोबत लग्न करीत असते बघ.
या ठिकाणी इकडे या तुम्ही, उजव्या हाताला या. मामा तुम्ही इकडे येऊन उजेड टाका, तुम्ही इकडे या. या ठिकाणी एवढं वराड या ठिकाणी जमलेलं आहे, पण कळायला मार्ग नाही बरं का. नवरदेवाकडून कोण आले आणि नवरीकडून कळा कळायला मार्ग नाही, दोन्ही मिक्स झाले. एकदा नवरीकडचं वराड हातवर करा, नवरदेवाकडचं वराड कोण कोण आले नवरदेवाकडून? एक, दोन, तीन, साडेतीन, पावणे चार, साठच्या पुढे अर्धा नाही. एवढं चालत का हो? तुम्ही का पाकिस्तानवाले का काय? चार पाचच माणसं कशी आणलीत? आता नवरीकडचं वराड हातवर करा. नवरीकडून कोण कोण आले? याला म्हणायचं वराड. काय काय मावशाने दोन दोन हात वर केलेत बघा. त्यांना वाटलं जेवायला दोन ताटं भेटतात का काय, पण असा काही गैरसमज करून घेऊ नका बरं का. हो, ज्यांनी अगोदर हात केले होते ते वर पक्षाचे होते, ज्यांनी नंतरून हात वर केले ते वधू पक्षाचे होते, ज्यांनी हातच वर केले नाही हे समजायचं अपक्षाचे होते. यांचा लग्नाचा काही संबंध नव्हता, समजायचे फक्त गिळायला आलते. या ठिकाणी लग्न म्हटल्यानंतर मामा महत्वाचे असतील बरं का. दोन्ही मामांचा दोन्ही मामांचा परिचय करून देते बरं का. काय चाललंय मामा तुमचं? मामा लय शूटिंगचं ना दे बाई बरं का. हे माझे मामा आणि हे नवरदेव. तुम्ही रिवर्स गिअर टाका मामा, तुम्ही फर्स्ट टाका. असं मामांचा परिचय करून देते बरं का. हे दिस इज माझं मामा आणि दिस is this नवरदेवचे मामा. दिस इज माझे मामा आणि दिस इज नवरदेवाचे मामा. तुम्ही म्हणाल नवरी चांगली इंग्लिश बोलती, खूप शाळा शिकली बरं का मावशी मी. हो, खूप म्हणजे खूप शाळा शिकली, एवढी शाळा शिकले मी येल येल होऊन बिलबिल झाली, एवढी शाळा शिकली. आणखीन जर दहा वर्ष बालवाडीत गेली असती ना तर नक्कीच बालवाडी पास केली असती बरं का. हो. पण आमचे मामा म्हणले नको तायडे मास्तराचा शाळाचं वाटोळं करू, म्हणून नाच सोडून दिलं. मामांचा परिचय करून देते. हे माझे मामा बरं का, राहायला सध्या भारतात नसतात,
कुठं असतात?
फक्त कार्यक्रमाला आले, नाही तर मामा सध्या राहायला अमेरिकेला असतात. पण मामा हो म्हणा तुम्ही. हो, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे बरं का.
काय?
पण मामा हो म्हणा तुम्ही, फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळेन. मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही अमेरिकेला चपला सांदल असतात. हो म्हणा.
आणि हे माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा. मामांची तब्येत बघितली, खाते पिते घरचे मामा वाटतात का नाही? हो, दोनदा कोरोना भारतात आलता पण मामाला टच सुद्धा केलं नाही. मामाकडं पाहून कोरोना भारताच्या बाहेर निघून गेला. हो, त्या मामाला तर कोरोना झालाच नाही बरं का, मामाला तर कोरोना झालाच नाही, पण त्या कोरोनाला दोनदा मामा झालता. असे आमचे हे मामा बरं का. मामांचा परिचय करून देते. हे माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा राहायला सध्या दुबईला असतात.
काय करते?
दुबईला मामांचं खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही तिकडं केसा उपयोगी विकायला असतात. पण दोन्ही मामा दोन्ही मामांनी लग्नाकरता विमान बुक केलं होतं. आता विदेशातून यायचं म्हटल्यानंतर विमान बुक केलं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. दोन्ही मामासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता या ठिकाणी नवरदेवाचा परिचय करून देते, तुम्ही पुढे यावं असं. तुम्ही काय आमदार केलं उभे राहिले काय? आले आले सुरू बाहेर बहिणो. बरं काय हे माझे, बरं का हे माझे होणारे हे हे म्हणजे कोण, ते ते म्हणजे कोण हे काही. कारण भारतीय नारी नवऱ्याला नावानं हाका मारत नसती बरं का. हो, पण अवकात आले की नवऱ्याची आई बहीणच काढीत असते, त्याला भारतीय नारी म्हणतात. चला हे माझे होणारे मिस्टर बरं का. हाय, आदन मधनं रिनीच धरसोड करते बघ काय. हे माझे होणारे मिस्टर बरं का, राहायला सध्या हाँगकाँगला असतात.
काय करते?
हो, यांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
हे की नाही तिकडं म्हशी सांभाळायला असतात. पण नवरदेव मुलगा स्वतः शेतकरी आहे बरं का, आणि विशेष म्हणजे स्वतःच्या पायावर उभा आहे. बघा ऐका ना, स्वतःच्या पायावर उभा आहे. कारण अशी स्वतःच्या पायावर उभे असणारी कर्तृत्ववान मुलं आज कमी पाहायला सापडतात बरं का. आणि विशेष म्हणजे शेतकरी आहेत, कारण आजकाल शेतकऱ्याच्या मुलाला कोणी मुलगी देईना गेले बरं का. हो, लोक म्हणतात का शेतामध्ये काम करावं लागेल मुलीला. स्वतः शेतकरी सुद्धा म्हणतोय आमची मुलगी शेतीवाल्याला द्यायची नाही. मुलीचे आई वडील म्हणतात आम्हाला जावई नोकरीवाला पाहिजे, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, तो परमनंट असला पाहिजे, त्याला महिन्याला दीड दोन लाख रुपये पगार असला पाहिजे, त्याला राहायला चार पाच मजली घर असलं पाहिजे, नावाला का होईना दहा पाच एकर जमीन असली पाहिजे. पण एवढी जमीन असून सुद्धा आमची पोरगी शेतामध्ये कामाला गेली नाही पाहिजे. अशी सध्या डिमांड वाढली लोकांची. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्याला तुम्ही हलकं समजू नका बरं का. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो स्वतःचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, जो आपल्या कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात आणि जो जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी म्हणतात. दादांनो, हो, शेतकऱ्याला कमी समजू नका. शेतकरी हा देशाचा नाही, संपूर्ण जगाचा राजा आहे दादांनो. कालही राजाच होता शेतकरी, आजही राजाच आहे, येणार येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शेतकरी राजाच असणार आहे. अख्खं जग संपावर जाऊ द्या दादांनो, काही फरक पडणार नाही. पण माझा शेतकरी राजा जर संपावर गेला ना तर संपूर्ण जगाला उपाशी झोपण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हा शेतकरी जगाचा राजा आहे दादांनो. म्हणून शेतीवाल्याला पोरी द्या, काय हरकत नाही. महिला मंडळ असू द्या ना, एक दोन एकर दीड एकर जमीन असू द्या, काही हरकत नाही दादांनो. जमिनीकडे बघू नका, शेतीकडे बघू नका, फक्त आट मात्र एवढीच ठेवा की पोरग निर्व्यसनी असलं पाहिजे, पोरग कर्तृत्ववान असलं पाहिजे. आमचे हेत बरं का, शेतकरी आहेत आणि विशेष म्हणजे निर्व्यसनी आहेत. का हो? तुम्ही हसा जाऊ नका, बाकीच्या लोकांना डाऊट येतोय. निर्व्यसनी आहेत बरं का. सुपारीच्या खंडाचं सुद्धा यांना व्यसन नाही. फक्त आदनं बदनं आठवड्यातून सहा दिवस घेतात झोप बरं का. चला लग्नाला या ठिकाणी सुरुवात करायची आहे. आणखीन एक मुख्य परिचय करून द्यायचा राहिला. पिंटे इकडे वागा, बाबडे इकडे, सोन्या त्याला हात द्या वागा, तसं उठता येत नाही माया वाघाला. झालं का नाही जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. ये पिंटे वागा, ह्याला कॉम्प्लेन खाऊ घातला पण काही मग उंचीला फरक पडला नाही. कॉम्प्लेन खाऊ घातला, कॉम्प्लेनची उंची कमी झाली, पण याला काय फरक पडला नाही. वागा एक वागा पुढं सरक वागा. हो का, हा माझा सोन्या वागा वागा, ब्लेड हाणलं ना सकाळी. माझा पिंट्या बरं का. पिंट्या, ए पिंट्या बाळा वर बघ, आजपासून हा आपला पप्पा. हा पप्पाची पप्पी घे बर का. आणि हो हा आपला पिंट्या. हा ओळख करून देतो तुमच्या दोघांची बरं का लग्नातच. पण माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे मावशी, आईच्या लग्नामध्ये अक्षता टाकायला उभे पटलं वाघाला. पिंट्या मम्मीचं लग्न आहे, लग्न झालं पोटभर बुंदी खायची खायची. हा चला लग्नाला सुरुवात करायची आहे. अक्षता आल्या का इकडे पाठीमाग? पाठीमाग अक्षता पोहोचल्या का इकडं? नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू नका. चला ब्राह्मण काका चला.
रेणू शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदो बल्लाळो मुरुडो विनायक महो चिंतामणी देउरा लेण्याद्री गिरिजात्मजो सुवरदौ विघ्नेश्वरो ओझरा ग्रामो राजन संस्थितो गणपती. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, सावधान, सावधान. हर
दोन्ही मामा, मामा तुम्ही ठेवला का नाही घोटाळा करून? बस मामा आता खाली. तुम्ही दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. माझ्या पिंट्यासाठी एकदा डबल टाळ्या वाजवा. आता या ठिकाणी आता फॅन चालू करा. भाऊजी कुठे आहेत माझे भाऊजी? ते का सक्क भाऊजी, पलीकडलं चुलत भाऊजी. घेते ऐक भाऊजी, घेते नाव तू म्हटली म्हणून घेते का? लग्न सोहळा पार पडला. हा विको कमी करा. लग्न सोहळा पार पडला तर यानंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेतील. दाजी झोपले काय? पहिला मेला म्हणून दुसरा केला नाही, आहे आहेत पहिले आहेत आहेत बरं का, घेते नाव ऐका बरं का, घेऊ ना नाव घ्या. वा नवरा असा असला पाहिजे, घ्या घेते नाव ऐका बरं का. पण मुख्यमंत्र्याचे दाड लाडके दाजी किती खुश आहेत बघा ना. त्यांना वाटायला लागले, होय तुमचं पहिलं लग्न झालं का? झालंय का? तुम्हाला जरी नाही घरात घेतलं तरी काळजी करू नका, मी तुम्हाला घरात घेत नाही. बरं का, ते किती खुश आहेत बघा ना ताई. त्यांना वाटायला लागलं बरं झालं आताच्या पोराचं एक लग्न जमाना गेले, माझं ह्या वयात दुसरं चालू आहे. पण काळजी करू नका बरं का, मला का नाही फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा नाद नाही. कारण आजपर्यंत एवढे लग्न केले पण नांदले कुठंच नाही बरं का. चायना मॉडेल जास्त दिवस टिकत नाही. घेते ना का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय व तुमचं नाव काय? काय नाव आहे? प्रकाश. बरं झालं हे मग जुळला, बरं झालं हे मग जुळला, कारण माझ्या पहिल्या बिनावऱ्याचं नाव प्रकाशच होत. आता कसं वाटते? बरं घेते का? देवळीत देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे प्रकाशराव गेले संडासला, डुकरांना दिली ढुसणी.
आईस बाईस बसली सासू.
हे माणूस परीक्षेमध्ये का नापास झालं माहिती का? स्वतःच कळत नाही आणि कॉपी नीट कळत नाही.
हा, सासू बसली आईस पाईस, माधुरी माझी गवळ्याची मस.
काय म्हणले मला? माधुरी माझी गवळ्याची म्हैस. खरं सांगा बरं ताई, कोणी माझ्या बहिणीसारखे कोणी भावासारखे, खरं सांगा दादा, म्हशीसारखे दिसते का हो मी? म्हशीसारखे दिसते? कोण म्हणलं हो? करचडी तुझ्या रानात काय चरायला आलती होय? खुशाला हो म्हणतोय. खरं सांगा कशी दिसते हो मी मावशी? खरं सांगा दादा, कशी दिसते? दिसते का नाही मारुती कार? दिसते का नाही ऑडी? दिसते का नाही मर्सडीज कार? दिसते का नाही आमची हेक्टर? आणि हे बघा ना आमचं बिना टालीचं ट्रॅक्टर. खोकडा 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 खोकडा. खुशाल मला म्हैस म्हणतात. सॉरी म्हणा. आता यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते बरं का. काय म्हटले मला गवळ्याची बुवा, तेवढं बरं ध्यानात ठेवलं तुम्ही. लय पण नका चिकटू बरं का. काय म्हटले मला गवळ्याची म्हैस. आता यांच्यापेक्षा वरचढ नाव घेते, भारीतलं नाव घेते का. देवळीत देवळी, देवळीत होता जिलेबीचा येडा. देवळीत देवळी, देवळीत होता जिलेबीचा येडा. मी गवळ्याची म्हैस, तर आमचे हे पकालीचा रेड. आता बरं का फिटून फाट बरं का. आता मस्तपैकी देवाचं नाव घेते बरं का. हो, देवाचा कार्यक्रम चालू, देवाचं नाव घेते. आधी केली बारशी, पैठण केलं गेले वर्षी. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा. पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोबरायचा घोडा, ज्ञानोबरायच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पहिला गोपाळपुरा, गोपाळपुरात पाहिला जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा, महादेवात वाहिला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथ मध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ, घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण बर का, केरभरी ओ कॅडबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या प्रकाशरावांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून.
हळदोली वाटवणी वाटीला पाटा आणि अवगुणाचा नवरा हळदोली उठा. चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
आणि चला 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 लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.